नमस्कार, Ruchira Recipes (Marathi) मध्ये आपले स्वागत आहे. आज मी shevbhaji बनवणार आहे. त्यासाठी मी दोन मोठे कांदे उभ्या आकाराचे कापून घेतले आहे. अर्धी वाटी खोबरा खीस घेतलेला आहे आणि शेव घेतलेली आहे. शेव मार्केटमध्ये भेटते. कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडेसे तेल ओतून लाल कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजलेला आहे. आता मिक्सरमध्ये दळून घ्यायचा आहे. खोबरा खीस ही दळून घ्यायचा आहे. फोडणीसाठी मी एक पळी तेल ओतले आहे. लसूण, अद्रक आणि कोथिंबीरची पेस्ट टाकली आहे. वरून थोडासा कढीपत्ता, कांदा आणि खोबरे बारीक केलेले मिश्रण ओतायचे आहे. चांगले तेल सुटेपर्यंत भाजू द्यायचे आहे. थोडीशी हळदी पावडर, थोडासा गरम मसाला, एक चम्मच मिरची पावडर, एक चम्मच घरी बसव बनवलेला काळा मसाला. चांगले भाजून घ्यायचे. मसाला चांगला भाजला आहे, याला तेलही सुटायला लागले आहे. आता वरून आपण पाणी ओतायचे आहे. बनवलेली वाटण इसवून टाकायचे आहे, मिक्सरमध्ये टाकून द्यायचे नाही. तुम्हाला पाहिजे तेवढी घट्ट पातळ तुम्ही बनवू शकता. उकळी येईपर्यंत ठेवायचे आहे. चवीनुसार मीठ टाकायचे आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. भाजी shevbhaji चांगली शिजलेली आहे. आता वरून शेव टाकायची आहे. याला चांगला कलरही आला आहे आणि तरीही चांगली आलेली आहे. शेव टाकल्यानंतर भाजी जास्त वेळ उकळवायची नाही, खाली उतरायची आहे.
shevbhaji तुम्ही भाकरी चपाती बरोबर खाऊ शकता. कांदा लिंबू भाकरी बरोबर शेवभाजी खूप छान लागते. माझी recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर करा. अवश्य एकदा अशा पद्धतीने recipe बनवून खा. धन्यवाद.